25 वर्षापूर्वी ठाणे शहरामध्ये दिघे साहेबांनी भीमशक्ती आणि शिवशक्तीची मुहूर्तमेढ रोवली होती. आमची झालेली युती ही खुर्ची मिळवण्यासाठी नाही, तर सर्वसामान्यांच्या न्यायासाठी आहे. आनंदराज आंबेडकर हे आंबेडकरांचं रक्त आहे आणि आम्ही बाबासाहेबांच्या विचारांचे भक्त आहोत, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. ठाण्यातील तलावपाळी येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात रिपब्लिकन सेनेच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळेस रिपब्लिकन सेनेचे प्रमुख आनंदराज आंबेडकर, युवा नेते अमन आंबेडकर, माजी नगरसेवक रामभाऊ तायडे, आबासाहेब चासकर, शिवसेनेचे प्रवक्ते राहुल लोंढे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना याच ठिकाणी शिवाजी महाराजांचं मैदान आणि शेजारी दिघे साहेबांचे स्मारक टॉवर आहे. हे ठिकाण स्वतः शक्तिस्थान आहे. शिवशक्ती आणि भीमशक्ती पुन्हा एकत्र आल्या हा योगायोग नसून इतिहास घडत असल्याचं श्री एकनाथ शिंदे यांनी यावेळेस बोलताना सांगितलं. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.